अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या माध्यमातून तालुक्यातील कोचरे गावासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी प्राप्त झालाय. यापैकी येथील क वर्ग ग्रामीण पर्यटन स्थळ श्री गुरुदेव दत्त मंदिराच्या 60 लाखांच्या विकास कामांचा शुभारंभ श्री दत्त जयंतीचं औचित्य साधून करण्यात आला. जिल्हा वार्षिक योजना क वर्ग ग्रामीण तीर्थक्षेत्र अंतर्गत कोचरा श्री दत्त मंदिर परिसर सुशोभीकरण करणं या कामासाठी सुमारे 10 लाख रुपये, जिल्हा वार्षिक योजना 2022-23 अंतर्गत पर्यटन स्थळांच्या मूलभूत सुविधांकरिता अनुदान योजनेअंतर्गत कोचरा दत्त मंदिर जेटी परिसर सुशोभीकरण करणं या कामासाठी 35 लाख रुपये, तर जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत लहान बंदरांचा विकास करणं यात कोचरा खाडी किनारी दत्त मंदिर जेटीजवळ पर्यटक निवारा शेड बांधणं यासाठी सुमारे 15 लाख शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यामार्फत मंजूर करण्यात आले. या विकास कामांचा शुभारंभ सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष राजन पोकळे, शिवसेना तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, उपजिल्हा प्रमुख सचिन देसाई, कोचरा सरपंच योगेश तेली, निवती सरपंच अवधूत रेगे, सूरज परब, मातोंड ग्रामपंचायत सदस्य दीपेश परब यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी कोचरा उपसरपंच गुरुनाथ शिरोडकर, ग्रामपंचायत सदस्य अनिल मेस्त्री, विशाल वेंगुर्लेकर, संजय गोसावी, स्वरा हळदणकर, प्रगती राऊळ, दत्त मंदिर देवस्थान कमिटी अध्यक्ष राजेश रेगे, माजी सरपंच सुनील करलकर, माजी उपसरपंच देवदत्त साळगावकर, आबा कोचरेकर आणि ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सरपंच योगेश तेली यांनी शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मान केला. तर कोचरे गावासाठी कोट्यवधींचा निधी दिल्याबद्दल शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचे आभार मानत आगामी काळात कोचरावासियांनी मंत्री केसरकर यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्यासाठी आवाहन केलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.